नमस्कार, बोला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
बोला, कमेंट करा सर्वांनी. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. Welcome, welcome, welcome. शेती. जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार ताई, स्वागत आहे. 3 नंबर मतदान केले ताईडे, स्वागत आहे. आज DP change केला वे विजय दादा, तरी वाटलंच 3 नंबर मतदान केलं ह्याच्यावरनं वाटत होत थोडं थोडं. नाव पण चेंज केलं आयडीचं. नवीन आयडी खुलली काय? अगं मी विजय दादा. हो का? झालं का जेवण विजय दादा? पोरं बदलतायत बघताय रे. हो का? जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का तायडे? हो हो विजय दादा, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? बोला पटापट सर्वांनी. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी पटापट. काय पाहिजे? मोबाईल पाहिजे. माझ्या मोबाईलचा.
केलं पडेल. रुपेश दादा हाय, नमस्कार, बोला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. रुपेश दादा बोला, स्वागत आहे. राजश्री ताई, लाईक डन केलं, धन्यवाद. स्वागत आहे राजश्री ताई. नमस्कार वहिनी, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात? आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात ताई? दादांना नमस्कार. हो, शुभ दुपार. झालं का ताई तुमचं जेवण? कशा आहात तुम्ही? रुपेश दादा नमस्कार नमस्कार नमस्कार, बोला. जेवण झालं का रुपेश दादा? हो, मी मस्त. हो का? काय चाललंय अजून राजेश ताई? रोहन दादा हाय, नमस्कार, बोला, स्वागत आहे. तुम्ही कुठून बोलता? सांगलीहून. कुठे राहता? सांगली सांगली सांगली. बोला पटापट, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा पटापट सर्वांनी. काय करता तुम्ही?